पावसात बीचवर कोण जातं? मी जातो मी. तर आता या बीच स्टेशनवर मस्त पाऊस पडतोय बघा. अर्धा तासाआधी पाऊस होता, सॉरी ऊन होतं आणि आता पाऊस पडतोय. मी जातोय आता पलावान बीचमध्ये. अरे यार, छत्री काढावी लागेल, काढावी लागेल काय? इथून मी जाऊ शकतो का लपत लपत? आलो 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 मधून. <laughs> वा, हो हो हो, अरे कुठे आलोय? काय सही लोकेशन आहे मागे. आणि आता असं वाटतंय मुसळधार पाऊस पडणार आहे, कडक पाऊस भरलाय. आणि हे जे काय लावलंय ते खूप सुंदर आहे ग्रीनरीच्या मध्ये. आणि ते इतकी साफसफाई आहे ना, एक रॅपर कुठलाही चॉकलेटचा असू दे नाही तर बॉटल असू दे, एकही चॉकलेट नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. काय मस्त वेदर आहे आणि मी इथे एकटाच आहे. तर मी जातो आता पहलवान, सॉरी पहलवान नाही, पलावान बीच. पावसात बीचवर कोण जातं? मी जातो मी. तर आता पाऊस पडतोय सगळीकडे. अरे इथूनच जायचं होतं का? हे हो, हे काय आता आहे ना जोरदार एकदम धोधो पाऊस पडतोय बघा. कोण बोलेल का की आता ऊन होतं थोड्या वेळाआधी? सगळे लोक इकडे जमलेले आहेत. मी रॉंग डिरेक्शनमध्ये आलो. हे बघा पलावान बीच आहे ना तिथे. आता काय फिरायचं यामध्ये? सगळे जे शूज आहेत, बॅगमध्ये लॅपटॉप आहे, ते खराब होईल. ॲक्च्युली मला सेंटोसाच्या बाहेरची जी सिंगापूर आहे ना ते ओ वाव, ते खूप आवडलं. पण ठीक आहे, sentosa पण बेस्ट आहे. हे आहे पलावान ग्रीन. जोर जोरात पाऊस पडतोय ते. तर आता बीचला जायला अजून 10 मिनटं वॉक करावं लागेल. पण हे इतकं सुंदर कसं असू शकतंय? थोडा टाइम स्पेंड करू का मी तिकडे? ठीक आहे, तुम्ही हो बोलले म्हणून मी जातो आहे. पण हे सबस्क्राईब करा यार चॅनलला, सबस्क्रायबर वाढतच नाही. आणि ते बघा तिकडे काय शिप्स आहेत तिथे. अरे यार, पाऊस का पडला आज तू? सगळंच खराब होईल आता. लॅपटॉपला मी वाचवीन, शूज खराब झाले तर चालेल. कुठे जाऊ मी? तिथे जातो, तिथे मला भरपूर सारे असे फोटोग्राफ करायला मुमेंट्स भेटतील. छत्री काढतो. आणि माझी आता स्थिती अशी आहे की मी बॅग पुढे घेतली आहे, छत्रीमध्ये आहे, हळूहळू चालतो आहे तिकडे. हे बघा, जोरदार धमाकेदार पाऊस येतोय आणि गडगडाहटचा आवाज येतोय. अरे यार, इथे तर पाणी भरलंय. जाऊ दे, राहू दे, शूज खराब झाले तर झाले. हळूहळू जातो एकदम मी इथून. हे बघा शूज, एकदम हळू, काही घाई नाही आहे, काही घाई नाही आहे. आहे की नाही? ढांचिक ढांचिक वेदर एकदम मस्त वाला. हे जाऊ शकतो ना इथून? हां, इथून जाऊ शकतो. तर इथे लोक चिल मारतायत, मी थोडा वेळ इथे चिल मारीन. आवाज येतोय तुम्हाला विजा गडगडाहटचा? तर मी आलेलो आहे इथे आणि पुढे पुढे जाऊन फोटो. हे बघा, मी तिकडे बॅग ठेवली त्या स्टेजवर. आहे की नाही खूप सुंदर नजारा. आणि आता खूप जोरात पाऊस आलेला आहे. पावसामुळे माझा आवाज कदाचित नीट ऐकायला येत नसेल, पण मी माईकच्या बाजूला राहूनच बोलतोय, सो that तुम्ही पण हे एक्सपिरियन्स करू शकतात. आणि ते शिपिंग कंटेनर्स बघा किती सारे आहेत. 3x झूमवर आहे मी आता. खतरनाक ना मित्रांनो? आणि आता खूप जोरात पाऊस आलाय, हे बघा. तर आता मी थोडा वेळ इथे बसतो, पाऊस कमी होण्याचा वेट करतो आणि मग नंतर जाईन कुठे जायचंय तिकडे. इथे बसलो आहे मस्त, मागे लोक मस्त पिकनिक करतायत, खातायत पितायत. माझ्याकडे काय खायला नाही आता, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, नंतर खाईन मी. पण आता मस्त वाटतं एकदम.
तर हे बघा, आता मी थोडा आराम करतोय आणि मला व्ह्यू बघा काय दिसतोय. तर आता जोपर्यंत हा पाऊस थांबत नाही तोपर्यंत मी कुठे पुढे जाऊ शकत नाही. तर त्याचा आम्ही आराम करतो, तर त्यामुळे थोडासा इथे मी आराम करतोय. हे बघा पाऊस आणि मी, अरे यार आताच पाऊस पडायचा होता. ठीक आहे, एन्जॉय. फक्त इकडे काहीतरी खायला पाहिजे होतं यार, मजा आली असती. असं गरम गरम भजी आणि चटणी आणि हिरवी चटणी आणि मिरची. वाव यार, एक बोट चालते तिकडे. आणि अजूनपर्यंत मी मस्त झोपलोय. <laughs> काय करू? तर आता अर्धा तास झाला पाऊस असाच पडतोय, तर मी विचार करतोय की निघतो आता इथून. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि मी आता निघतो इथून, जातो हॉटेलमध्ये आणि रात्री कुठेतरी जातो हवं तर फिरायला, पण आता नको. आता इथे पकलो मी पण, छत्री मी खालीच ठेवली, छत्री घेतो आणि इथून सुमडीत कल्टी. ते दिसते तुम्हाला समोर तो ब्रिज, तो वाला ब्रिज, त्या ब्रिजवरून मी आलेलो, त्या ब्रिजवरूनच जातो. चला आता सगळे लोक निघतात पण आहेत इथून. ही प्लेस खूपच मस्त आहे. हे बघा, असा काही व्ह्यू आहे, खतरनाक आहे Palawan Greens. हे बघा, हे आहे Palawan Greens. तर मी जातो परत त्या ब्रिजवरून, sentosa मोनोरेल पकडून कल्टी टुवर्ड्स हॉटेल रूम. पावसात फिरण्यासारखं I don't think की इतकं वर्थ आहे आज. जरा रूममध्ये जातो, कपडे बिपडे चेंज करतो, आंघोळ वांघोळ करतो आणि शूज चेंज करून निघतो नाईट शॉपिंगला. आज मन होतं आहे. थोडा वेळा आधी तिथे बसलेलो आणि आता इथून वर जातोय, परत sentosa मोनोरेल पकडेन. ॲक्च्युली आहे ना, माझा केबल कारचा मूड होता, बट आता इतक्या पावसात कुठे शोधू केबल कार. सो उद्या मी लवकर उठेन 1-2 तास आधी आणि केबल कारनी विवो सिटीपासून ते इथे म्हणजे sentosa कॉन्फरन्स अटेंड करायला <coughs> लवकर येईन. हे मी तुम्हाला दाखवलेलं ना आधी, तेच आहे. तर आलेलो आहे मी आता विवो सिटी. इथे काहीतरी खातो आज, मॉलमध्येच खायचं ट्राय करतो. एक आहे फूड रिपब्लिक, इथे बघूया काय मिळतं खायला.
तर मी आता हे घेतलं आहे आईस्क्रीम, ज्याला इथे जेलॅटो म्हणतात. तर या फूड रिपब्लिकमध्ये मला हेच एक मिळालं जे मी खाऊ शकलो असतो, because non veg items खूप मला एक असे तसे वाटले, तर मी घेतले नाही. तर ठीक आहे, खातो आणि दाखवतो तुम्हाला कसं आहे. बेस्ट आहे. जर तुम्ही याल ना इथे तर डार्क चॉकलेटचं जेलॅटो घ्या, बेस्ट आहे. शुगर नाही आहे ते बोलले. तर आता मी आलो आहे आनंद भवनमध्ये, व्हेज रेस्टॉरंट आहे, इंडियन आहे. एक डोसा खायची इच्छा झाली म्हणून मी एक डोसा ऑर्डर केला आहे. आता हे बघा, असं ऑर्डर मागितल्यावर असा ऑर्डर नंबर देतात. मी डोसा आहे $3ला. आपल्या इंडियामध्ये ना हे दोन चटण्या देतात, ही एक व्हाईट चटणी, ही एक टोमॅटो आणि सांबार देतात. बट ह्यांनी एक नवीन चटणी ॲड केली आहे, ही आहे पुदिनावाली चटणी. ती पण मस्त लागते. ॲक्च्युली चटणी मस्त आहे. हां, डोश्याची टेस्ट ओके ओके आहे, बट चटणीमुळे मस्त वाटते. तर आता मी पोटभर जेवलो. बघा आपले राधे कृष्णा, हरे कृष्णा, राधा कृष्णा. आणि हे आहे Little India. Deepavali the festival of lights म्हणून लिहिलं आहे, म्हणून सगळीकडे लाईटिंग आहे इकडे. आणि मी वेट करतोय आता क्रॉस करायचा रोड. हे किती मोठे बसेस आहेत आणि कम्फर्टेबल वाटतात आतमधून. पूर्ण थंड थंड आहे आतमध्ये वाटतं AC मध्ये. अरे कुठे थांबवली भाईने? फायनली गेली. आता मी क्रॉस करेन. तिथे पकडलं कोणाला तरी ट्रक पोलीसने. तर मी क्रॉस केलं, इथे काहीतरी पंगा झाला आहे तिकडे. मित्रांनो, मी कधी तुम्हाला बाहेरून माझं हॉटेल दाखवलं नाही, बट हे हॉटेल आहे. हॉटेलचं नाव आहे हॉटेल 81 रोचोर. रोचोर स्टेशन आहे ना MRT, त्याच्याच बाजूला आहे. आणि हे बघा मस्त आहे ना. तर इथून जायचं, हे काय स्लिम लिम टावर, अच्छा स्लिम नाही सिम लिम. इथून लेफ्ट. आणि हे जे आहे ना लेफ्टचं जे दुकान दिसतंय हे 7-Eleven आहे. इथून मी पाण्याची एक बॉटल घेईन आणि then आपल्या हॉटेलमध्ये जाईन. हॉटेलचं एंट्रन्स ते पुढे आहे जरा.